अ, वैभव शेठ, तुम्ही अ, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष या नात्याने तुमची अ, महा अ, महाविकास आघाडीची बैठक झाली. अ, माजी आमदार अशोक बापू असतील, तुम्ही सर्व पक्षाचे सगळे लोक एकत्र आलात, तर कशा पद्धतीने तुमच्या वाटाघाटी झाल्या तर शिरूर नगर परिषदेच्या उमेदवारीसाठी?
महाविकास आघाडीचे आदरणीय अशोकबापू पवार यांच्या नेतृत्वाखाली आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्हाला सात ते आठ उमेदवार भेटले होते, पण वाटाघाटीमध्ये आम्हाला एक जागा भेटलेली आहे आणि त्या जागेवरती आम्ही समाधानी आहे आता तरी.
हा, एवढा मोठा पक्ष आणि एक जागेवर तुम्ही समाधान व्यक्त केलंय.
काय झालं परिस्थिती, आज जवळजवळ पंचवीस तीस वर्षापूर्वी चिन्हच आपलं काँग्रेसचं दिसत नव्हतं शिरूर तालुक्यामध्ये आणि आज नगर परिषदेच्या माध्यमातून कुठंतरी आम्हाला एक जागा भेटलेली आहे आणि ती जागा म्हणजे आदरणीय आमच्या काँग्रेसच्या अध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई बंडगर यांना ती पाच नंबर वॉर्डमधून ही जागा भेटलेली आहे आणि कुठंतरी आमचा पंजा आज तालुक्यात दिसेल ह्या हेतूने आम्ही मिटिंग करून आम्हाला एक जागा भेटलेली आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहे.
खरं तर तुमच्या बरोबर असणाऱ्या संगीता मल्लाव या सुद्धा तुमच्याच अ, नगरसेविका होत्या काँग्रेसच्या, आज त्या नाही आहेत. असे किती लोक काँग्रेसमध्ये नाहीत?
आता एकच सुद्धा नाही. त्या त्या जागेविषयी थोडेसे ते अडचण आली जागेला वाटपामध्ये, त्यामुळे त्यांच्या मुलासाठी जागा मागितली होती आघाडीने की त्यांच्या मुलाला द्या त्यांच्या जागेवरती, पण त्यांनी ती जागाच कायम ठेवली की आम्हाला संगीताताईंची जागा लढवायची, त्यामुळे तो विषय थांबला गेला थोडासा.
परंतु आज तुमच्यासोबत एक जर अ, फक्त एकच उमेदवार असेल तर तुम्ही बाकीचे चोवीस उमेदवार जे आहेत ते कोणत्या कोणत्या पक्षात किती ठरलेले, कसे काही वाट-
आता शिवसेनेचा उद्धव ठाकरे साहेबांचा एक ठरलेला आहे, काँग्रेसचा एक ठरलेला आहे आणि मग दुसरे शरद पवार गटाचे बाकीचे उमेदवार आहेत.
म्हणजे जवळजवळ अ, वीस बावीस उमेदवार त्यांचे राहणार आहेत.
हो, मान्य केलेलं आहे.
सगळ्यांनी मान्य केलेलं या गोष्टीला आणि तुम्ही एक दिलाने सगळे काम करताना असं.
हो हो,
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.